मित्रांनो, या न्यूज आर्टिकलकडे नजर टाका. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश अंबानी यांनी अलीकडेच 5 अब्ज डॉलरचं कर्ज घेतलं आहे. म्हणजे भारतीय रुपयात सुमारे 41,000 कोटीचं कर्ज. रिलायन्स सारख्या कंपनीकडे एवढं सगळं असताना त्यांना लोन घेण्याची काय गरज पडली असेल? आपल्याला माहितीच आहे की नेटवर्थचा फॉर्म्युला असतो total asset minus total liabilities. उदाहरणार्थ, तुमच्याकडे 1 लाख बचत आहे, 2 लाख इन्व्हेस्टमेंट आहे आणि तुमच्या घराची किंमत 25 लाख आहे, तर तुमचं एकूण असेट झालं 28 लाख रुपये. आणि समजा तुमच्यावर 5 लाखाचं बँक लोन आहे आणि तुम्ही तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीकडून 3 लाखाचं कर्ज घेतलं आहे, तर तुमची एकूण लायबिलिटी झाली 8 लाख रुपये. म्हणून जर आपल्याला तुमचं नेटवर्थ कॅल्क्युलेट करायचं असेल तर ते येईल 28 लाख मायनस 8 लाख मायनस 20 लाख रुपये. याचप्रमाणे मुकेश अंबानी यांचं नेटवर्थ आहे सुमारे 7.5 लाख कोटी. मग असा प्रश्न पडतो की एवढं सगळं असूनही ते लोन का घेत आहे? खरं तर इतकं मोठं लोन घेऊन ते रिलायन्स नेटवर्कला भारतात आणखी विस्तारतील, ज्यामुळे देशात कनेक्टिव्हिटी सुधारेल आणि ज्यासाठी ते लोन घेत आहे त्याच्यापेक्षा तरी अधिक कमाई ते फक्त काही वर्षात करू शकतात. आता मी तुम्हाला एक वैयक्तिक गोष्ट सांगतो. लोक लोनपासून एवढं का घाबरतात, यामागे एक कारण आहे. आणि बघा, खूप लोक असे आहेत जे खूप शिकलेले असतात, पण तरी लोन घेण्याच्या विचाराने घाबरतात. एकदा मी माझ्या मित्रासोबत कार ड्राईव्हला गेलो होतो, तेव्हा त्याने मला सांगितलं की तो सध्या पैसे सेव्ह करत आहे स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी. त्याने मला सांगितलं की त्याला सुमारे 8 ते 10 लाखाची गरज आहे. तो MBA झालेला आहे आणि त्याने एक पूर्ण बिझनेस प्लॅन तयार करून ठेवलेला आहे, मार्केट सर्वे केलेला आहे, कॉस्ट अनालिसिस केलेला आहे, बाकी जे जे आवश्यक असतं ते सगळं त्यानं केलं आहे. व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्याने सगळा होमवर्क आधीच करून ठेवलेला आहे, पण सध्या फक्त तो पैसे सेव्ह करत आहे. मी त्याला सुचवलं की त्याने बँकेकडून लोन घ्यावं, ज्यामुळं त्याला लवकर भांडवल मिळेल आणि लवकरात लवकर तो व्यवसाय सुरू करू शकेल, किंवा त्याने एखाद्या इन्व्हेस्टरकडे जावं जो त्याच्या बिझनेस आयडियामध्ये गुंतवणूक करेल. पण त्याने मला एक गोष्ट सांगितली की तो कधीच दुसऱ्याचे पैसे घेऊन व्यवसाय सुरू करणार नाही आणि विशेषतः इन्व्हेस्टरचे पैसे तर तो अजिबात घेणार नाही, कारण त्याला असं वाटतं की इन्व्हेस्टर त्याच्यावर नफा कमवण्याचा दबाव टाकतील आणि तो असा दबाव नको म्हणतो. आणि जर तुम्ही बँकेतून लोन घेतलं तर तुम्हाला फक्त भांडवल मिळत नाही, तर त्यासोबत टॅक्स बेनिफिट मिळतात आणि व्याजदर देखील तुमच्या व्यवसायाच्या स्कोपच्या तुलनेत कमी असतो. सध्या माझ्या मित्राला 8 ते 10 लाख सेव्ह करायला किमान 2 वर्ष लागतील आणि त्यानंतरच तो व्यवसाय सुरू करेल. म्हणजे आधीच तो इतका उशिरा सुरुवात करतोय की त्याचा प्रोग्रेस बरंच मागं पडला आहे. व्यवसायातून 25 ते 30% परतावा कमवू शकत असाल तर बँकेला 8 ते 9% व्याज देण्यात काहीच अडचण नसावी, कारण बँक तुम्हाला त्वरित भांडवल पुरवतं. मी माझ्या मित्राला आणखी एक संकल्पना सुचवून दिली. बिझनेसमॅन होण्याचे फायदे काय असतात? उदाहरणार्थ, एक बिझनेसमॅन आणि एक सॅलरीड व्यक्ती दोघांनाही 1 लाखाचा आयफोन घेतला तर बिझनेसमॅनला त्या आयफोनवर 18% GST रिटर्नमध्ये मिळतो. म्हणजेच तो फोन त्याला सुमारे 82,000मध्ये मिळतो. पण सॅलरीड व्यक्तीला त्यासाठी पूर्ण 1 लाख मोजावे लागतात. अशाच पद्धतीने मुकेश अंबानी यांचं बघा. ते रिलायन्स या कंपनीतून वर्षाला फक्त 1 कोटी सॅलरी घेतात, पण आर्थिक वर्ष 2023मध्ये त्यांच्या कंपनीचा नेट प्रॉफिट होता 66,000 कोटी. म्हणून मुकेश अंबानी त्यांचे बहुतांश खर्चाची बिलं कंपनीच्या नावाने करतात, कारण ते एक बिझनेसमॅन आहे आणि हेच व्यवसायाचे खरे फायदे आहे. त्यामुळे त्यांना टॅक्स बेनिफिटसुद्धा मिळतो. एका बिझनेसमॅनकडे नेहमी एकाहून अधिक इन्कम स्ट्रीम असतात, जसं की त्यांचा स्वतःचा व्यवसाय असतो, ते शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करतात, प्रॉपर्टीज घेतात किंवा गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतात. या सगळ्या गुंतवणुकीमुळे बिझनेसमॅनची संपत्ती सतत वाढत राहते. पण या उलट एक सॅलरीड व्यक्तीकडे उत्पन्न वाढवण्याचा फारच कमी संधी असतात, कारण त्यांच्याकडे वेळच नसतो. आणि येथेच आहे सर्वात मोठा फरक, थिंकिंग पॅटर्न म्हणजे विचार करण्याची पद्धत. ही श्रीमंत लोकांमध्ये आणि सॅलरीड लोकांमध्ये खूप वेगळी असते. जसं की मिडल क्लास लोक बहुतांश वेळा आपले पैसे फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवतात, कारण मिडल क्लास लोकांमध्ये काही फेवरेट शब्द असतात जे मी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी बरोबर सांगतोय की नाही. Security, fix return, money double, risk free, guarantee return. पण आता मी तुम्हाला एक फिक्स डिपॉझिटचा रिअल रिटर्न शेअर करतो, ज्यानंतर कदाचित तुम्ही फिक्स डिपॉझिटला गुंतवणुकीचा पर्याय म्हणून निवडणार नाही. हे मी एक सॅम्पल फिक्स डिपॉझिट कॅल्क्युलेटर वापरून दाखवणार आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीने 1 लाखाचं फिक्स डिपॉझिट केलं आहे, ज्यावर त्याला वार्षिक 6% व्याजदर मिळतो आणि ही ठेव 5 वर्षासाठी आहे. या शीटमध्ये तुम्ही पाहू शकता, चौथ्या कॉलममध्ये मी महागाईचा दर म्हणजेच इन्फ्लेशन ॲड केला आहे, म्हणजे देशातील सध्या महागाईचा दर जो 7% आहे. तर 5 वर्षानंतर त्या 1 लाखाची खरी किंमत होते फक्त 1,33,000. आणि मिडल क्लास व्यक्तीला वाटतं, माझ्या 1 लाखावर मला 1,33,000 मिळाले, म्हणजे मी छान परतावा कमवला, चला आजपासून मी स्वतःला इन्व्हेस्टर म्हणेन. पण पुढच्या कॉलममध्ये पहा, मी तिथे कॅल्क्युलेट केलं आहे की जर महागाईचा दर 7% या लेवलचा परतावा बघितला तर तो येतो 1,40,000 रुपये. याचा अर्थ काय? हा व्यक्ती खरं तर पैसे कमवत नाही आहे, तर पैसे गमवत आहे, कारण त्याच्या फिक्स डिपॉझिटने दिलेला परतावा महागाईच्या दरापेक्षा कमी आहे. या व्यक्तीने त्याचे पैसे जर इंडेक्स फंडमध्ये गुंतवले असते तर 5 वर्षात त्याचे पैसे दुप्पट झाले असते. समजा इंडेक्स फंडमध्ये त्याला 15%चा परतावा मिळाला, कारण गेलेले 20 वर्ष बघितले तर अशा प्रकारचे परतावे मिळाले आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, टोटल इन्व्हेस्टमेंट आहे 1 लाख रुपये, इंटरेस्ट रेट आहे 15%, टाईम पिरियड आहे 5 वर्ष. तर 5 वर्षानंतर टोटल व्हॅल्यू झाली असती 2 लाख रुपये. ही एक उत्तम स्ट्रॅटेजी ठरू शकते.
या संकल्पनेला प्रॅक्टिकली समजून घेण्यासाठी तुम्हाला गुड डेट आणि बॅड डेट यामधला फरक समजायला हवा. मित्रांनो, कल्पना करा की सनी आणि बॉबी नावाचे दोन भाऊ आहे आणि दोघांनी बँकेतून 2 लाखाचं लोन घेतलं आहे. सनी हे लोन घेऊन आयफोन विकत घेतो. आपल्या नवीन फोनसोबत फिरायला त्याला खूप मज्जा येते. तो कोणालाही पकडून फोटो काढतो आणि आपल्या नवीन फोनबद्दल सगळ्यांना सांगतो की तो इतर फोनपेक्षा किती चांगला आहे, त्याला काय काय फीचर्स मिळाले आहे वेगळे वेगळे. पण दुसरीकडे बॉबी त्याचे पैसे बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करतो, त्यामुळे त्याच्याकडे लोकांसाठी फार वेळच उरत नाही. आपल्याला माहितीच आहे की आपण जेव्हा स्वतःचा व्यवसाय सुरू करतो तेव्हा खूप लोक आपल्याला त्या निर्णयाबद्दल दोष देतात, टीका करतात. म्हणून बॉबीने ठरवलं की तो फॅमिली फंक्शन किंवा मित्रांसोबत हँगआउट करणं थोडं टाळेल आणि फक्त फोकस आपल्या बिझनेसवर ठेवेल आणि तो आपली संपूर्ण एनर्जी आपल्या बिझनेसवरच केंद्रित करतो. पण जसा असा वेळ निघून जातो, सनी आपल्या आयफोनपासून बोर होतो आणि मग तो विचार करतो की चला आता हा फोन विकून टाकू. कारण काही महिन्यांनी त्याने पुन्हा नवीन एक लेटेस्ट आयफोन घेण्याचे ठरवले. मग जेव्हा त्याने जुना आयफोन एक्सचेंज केला तेव्हा त्याला फक्त 30%चा फायदा मिळाला, म्हणजेच त्याची किंमत खूपच कमी झाली होती. दुसऱ्या बाजूला बॉबीने त्याच्या बिझनेसमधून 1 लाख इन्व्हेस्ट करून 1 लाखाहून एकीकडे जिथे सनी आपल्या लोनची EMI स्वतःच्या खिशातून भरतोय, तिथे बॉबी मात्र आपला बिझनेस प्रॉफिट वापरून सहज EMI भरतो आहे. मित्रांनो, इथून हे समजून घ्या की बॉबीने जे लोन घेतलं आहे त्याला गुड डेट म्हणतात, कारण यात तुमच्या खिशातून पैसे जात नाही, उलट तुमची संपत्ती वाढत आहे, तुम्ही पैसे कमवत आहात आणि यालाच म्हणतात गुड डेट. पण दुसरीकडे बॅड डेट ही अशी संकल्पना आहे. पण दुसरीकडे बॅड डेट ही एक अशी लायबिलिटी असते जी कायम तुमच्या खिशावर भार टाकते, जसं की सनीनं केलं. म्हणूनच तोच प्रॉडक्ट एखाद्यासाठी गुड डेट असू शकतो, दुसऱ्यासाठी बॅड डेट. रॉबर्ट कियोसाकी यांनी लिहिलेल्या Rich Dad Cash Flow Quadrant या पुस्तकात याचा उल्लेख आहे. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्ही एखादं घर लोनवर खरेदी करता आणि स्वतः तिथे राहायला जाता तेव्हा ते एक बॅड डेट असतं, कारण तिथून तुम्हाला काही उत्पन्न मिळत नाही. पण सेम घर जर तुम्ही भाडे देण्यासाठी लोनवर घेतलं तर ते बनतं गुड डेट, कारण तिथं तुम्हाला दरमहा उत्पन्न मिळतं. याचप्रमाणे जर तुम्ही लोनवर महागडी कार घेतली तर ती कार स्वतः चालवण्यासाठी घेतली असेल तर ती एक बॅड डेट आहे. पण तीच महागडी कार जर तुम्ही भाड्याने देता आणि त्यातून तुम्हाला पैसे मिळत असतील तर ते एक गुड डेट आहे आणि ती कार तुमचं असेट ठरते. बिझनेस स्टँडर्डमध्ये प्रकाशित झालेल्या एका लेखानुसार भारताची वर्किंग पॉप्युलेशन सुमारे 40 कोटी आहे आणि त्यापैकी 20 कोटी लोकांनी किमान एक तरी पर्सनल लोन घेतलं आहे. आणि हे लोक लोन ना व्यवसाय सुरू करण्यासाठी घेतात ना शिक्षण घेण्यासाठी, तर नवीन फोन, नवीन कार अशाच लक्झरी प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी वापरत आहे. मित्रांनो, श्रीमंत लोक कधीही लायबिलिटीज खरेदी करण्यासाठी लोन घेत नाही. ते लोन घेतात असेट खरेदी करण्यासाठी, जे शेवटी त्यांच्या वेल्थला पंख लावतात. पण ते असं कसं करू शकतात आणि असे कोणते 5 आयडियाज आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही लोन घेऊन श्रीमंत होऊ शकता?
तेच आयडियाज आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नंबर 1, कमर्शियल प्रॉपर्टी इन्व्हेस्ट करा. लोन घेऊन कमर्शियल प्रॉपर्टी खरेदी करणं हे एक उत्तम पर्याय आहे तुमचा ॲडिशनल इन्कम स्ट्रीम सुरू करण्यासाठी. पुण्यात एक जागा आहे, कोरेगाव पार्क. जे लोक पुण्यात आहेत त्यांना माहिती असेल की 15 ते 20 वर्षापूर्वी तिथे कोणाला जायचं नव्हतं. इन्व्हेस्टमेंट तर फारच दूरची गोष्ट होती आणि याच कारणामुळे तिथल्या प्रॉपर्टीचा भाव खूपच स्वस्त होता. पण आज 2025ची गोष्ट केली तर कोरेगाव पार्क हे सर्वात वेगाने विकसित होणारं ठिकाण आहे. माझा एक मित्र आहे, ज्याच्या वडिलांनी कोरेगाव पार्कमध्ये डेव्हलपमेंट सुरू होणार होती हे कळताच त्यांनी 1 कोटीची इन्व्हेस्टमेंट केली मल्टिपल कमर्शियल प्रॉपर्टीजमध्ये. आज 2025मध्ये त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू आहे 40 कोटी. म्हणजे 15 वर्षात सरासरी CAGR म्हणजे कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेट झाला आहे 21%. हे तर फक्त प्रॉपर्टीच्या वाढलेल्या किमतीबाबत आहे. पण खरी गोष्ट आहे की कमर्शियल प्रॉपर्टीचा मुख्य फायदा काही वेगळाच असतो. प्रॉपर्टीत इन्व्हेस्ट करणे. कमर्शियल प्रॉपर्टीत इन्व्हेस्ट करण्याचा मुख्य फायदा असतो रेंट मिळणं आणि कमर्शियल प्रॉपर्टीचा जो रेंटल यील्ड असतो तो असतो 7% ते 9%च्या दरम्यान. शॉपिंग मॉलमध्ये हा रेंटल यील्ड जरा जास्त असतो, 9 ते 11%, आणि वेअरहाऊससाठी हा थोडा कमी म्हणजे. माझ्या मित्रानं मला सांगितलं नाही की त्याच्या वडिलांना नेमकं किती भाडं मिळतंय, पण आपण इथे सगळे फायनान्समध्ये इंटरेस्टेड आहोत ना? चला तर मग कॅल्क्युलेट करूया. ज्यांना रेंटल यील्ड काय असतो हे माहीत नाही त्यांच्यासाठी हा साधा फॉर्म्युला आहे. तो दाखवतो की प्रॉपर्टीच्या व्हॅल्यूवरून तुम्हाला वर्षाकाठी किती भाडं मिळतंय टक्केवारी. तर प्रॉपर्टीची व्हॅल्यू आहे 40 कोटी रुपये, रेंटल यील्ड आहे 8%. Annual rent is equal to property value into rental yield, म्हणजे 40 कोटी इंटू 0.08 म्हणजे झाले 3.2 कोटी रुपये वार्षिक. आता मासिक भाडं काढायचं ठरलं तर 3.2 कोटी भागिले 12 म्हणजे सुमारे 26 लाख रुपये दर महिन्याला. म्हणजे माझ्या मित्राचे वडील ज्यांनी 15 वर्षापूर्वी जितका पैसा गुंतवला होता तो ते फक्त आता काही 7 ते 8 महिन्यातच कमवतात, काही न करता. एक मध्यम विचारसरणी असलेला व्यक्ती नोकरी लागल्यावर किंवा थोडेसे यश मिळाल्यावर सर्वात पहिले घर खरेदी करतो, तेही लोनवर, आणि ती एक लायबिलिटी ठरते. घर खरेदी केल्यावर सोशली बरं वाटतं, पण आकड्याच्या भाषेत पाहिलं तर ते एक खराब इन्व्हेस्टमेंट ठरतं. जर तुम्ही करिअरच्या सुरुवातीलाच असाल तर घर खरेदी करण्याऐवजी कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट करा. ते जास्त शहाणपणाचं ठरेल. कारण त्याचे फायदे: नंबर 1, हायर रेंटल यील्ड म्हणजे उच्च भाड्याचा परतावा मिळतो. नंबर 2, लाँग लीज टर्म म्हणजेच लांब काळासाठीचे करार मिळतात. म्हणजे जी कंपनी किंवा व्यक्ती तुमची प्रॉपर्टी भाड्याने घेते ती सहसा बराच काळ त्या प्रॉपर्टीचा वापर करते. त्यामुळे तुम्हाला स्टेबल आणि प्रेडिक्टेबल इन्कम मिळत राहते. आणि तिसरं, तुम्हाला टॅक्स बेनिफिटसुद्धा मिळतो. चौथं, कमर्शियल प्रॉपर्टीजमध्ये व्हॅल्यू ॲप्रिसिएशन खूप जास्त असतो, कारण जगातील जमीन ही मर्यादित आहे. तुम्ही तिचं उत्पादन वाढवू शकत नाही. म्हणूनच तुमच्यासाठी घर खरेदी करण्याचा थोडा प्लॅन पोस्टपोन करावा लागेल.
त्याऐवजी सर्वात आधी एक कमर्शियल प्रॉपर्टी खरेदी करा आणि ती सुद्धा अशा ठिकाणी घ्या जिथे डेव्हलपमेंट सुरू झालं आहे किंवा प्लॅनिंग स्टेजमध्ये आहे. जर तुम्हाला खूपच कमी रिस्क घ्यायची असेल तर तुम्ही डेव्हलप्ड जागेवर सुद्धा कमर्शियल प्रॉपर्टी खरेदी करू शकता, पण त्या जागेची कॉस्ट अर्थातच जास्त असेल. दुसरी आयडिया आहे, हाय रिटर्न देणाऱ्या असेटमध्ये इन्व्हेस्ट करा. मित्रांनो, जर तुम्ही 8 मिनिटात किती पैसे कमवू शकतात, तर कदाचित तुमचं उत्तर असेल 100 रुपये, 1000 रुपये किंवा जास्तीत जास्त 10,000 रुपये. पण अश्नीर ग्रोव्हर यांनी फक्त 8 मिनिटात 2 कोटी 25 लाख रुपये कमवले. त्यांच्या पुस्तकात दोगलापणमध्ये ते सांगतात की झोमॅटोच्या IPO दरम्यान त्यांनी 100 कोटी इन्व्हेस्ट केले होते आणि फक्त 8 मिनिटात त्यांनी ते विकले आणि त्यांना तब्बल 2 कोटी 25 लाखाचा प्रॉफिट झाला. नायकाच्या IPO दरम्यान अश्नीर सुद्धा असंच काही करण्याच्या विचारात होते, पण शेवटच्या क्षणी कोटक बँकने त्यांचं 500 कोटीचं लोन रिजेक्ट करून टाकलं. त्यानंतर अश्नीर ग्रोव्हर त्या कोटक महिंद्रा बँकेच्या एम्प्लॉईला शिव्या देताना दिसून आले. नायकाच्या ग्रोव्हरची 500 कोटीची इन्व्हेस्टमेंट काही मिनिटातच 890 कोटीची झाली असती आणि अश्नीरला जबरदस्त प्रॉफिट झाला असता. पॉईंट असा आहे, जर तुमच्यासमोर एक असं असेट आहे जे लोनच्या इंटरेस्टपेक्षा जास्त रिटर्न देऊ शकतं, तर तुम्ही बँकेकडून लोन घेऊन असेटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता आणि भारी प्रॉफिट कमवू शकता. पण इथे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. पहिली गोष्ट आपल्याला जॉर्जी क्लासेन यांच्या The Richest Man in Babylon या पुस्तकातून शिकायला मिळते, जिथे हे सांगितलं गेलं आहे की कधी अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करू नका जिथे तुमचं नॉलेज नाही. आणि दुसरं लेसन असं आहे की नेहमी स्वतःची रिस्क घेण्याची क्षमता समजून घेऊनच पुढे जायचं असतं. जगात एकही अशी इन्व्हेस्टमेंट नाही जिथे चांगले रिटर्न्स मिळतील आणि त्यात काहीच रिस्क नसेल. पण प्रश्न असा आहे की तुम्ही त्या चांगल्या रिटर्नसाठी रिस्क घेऊ शकता का, हे तुम्हालाच ठरवावं लागेल. माझा एक मित्र आहे शाळेचा, तो होलसेलचा बिझनेस करतो. तो नेहमी काय करतो की कोणत्याही सीझन येण्याच्या 3-4 महिने आधीच त्या सीझन संबंधित प्रोडक्ट्स बल्कमध्ये कमी किमतीत खरेदी करतो. जसं की पावसाळा येणार असेल तर रेनकोट, छत्र्या, बूट्स यासारख्या वस्तू खरेदी करतो आणि मग जेव्हा सीझन सुरू होतो तेव्हा तो त्या वस्तू मोठ्या मार्जिनवर विकतो. उदाहरणार्थ, जर छत्र्या 50 रुपयाला घेतल्या असतील तर पावसाळ्यात तो त्या 100 ते 120 रुपयांना विकतो. त्याच्या एका बिझनेसमधूनच लाखोचा नफा होतो आणि हे सर्व तो बँकेकडून घेतलेल्या वर्किंग कॅपिटल लोनवर करतो. म्हणजे काय, लोन वापरून पैसे कमवले ना फक्त खर्च केले. हेच आहे गुड डेट, जिथे तुम्ही दुसऱ्याचे पैसे वापरून स्वतःचे उत्पन्न वाढवत आहे. तर तुम्ही लोन घ्या, पण स्मार्टली घ्या. अशा ठिकाणी इन्व्हेस्ट करा जिथे तुम्हाला नॉलेज आहे आणि तिथून रिटर्न्स येणार हे जवळपास खात्रीने सांगता येईल.
आयडिया नंबर 3 आहे, नवीन व्यवसाय सुरू करा, म्हणजेच लोन घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करा. तुम्ही कल्याण रमणबद्दल ऐकलं आहे का? ते असे व्यक्ती आहे ज्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी 75 लाखाची आवश्यकता होती आणि त्यांच्याकडे फक्त 25 लाख होते. म्हणून त्यांनी बँकेतून 50 लाख घेतले आणि 75 लाखांनी आपला व्यवसाय सुरू केला. त्याचे नाव होते कल्याण ज्वेलर्स, जी 17,000 कोटीची कंपनी आहे आणि तिचे संस्थापक PS Kalyanaraman आहे. जितक्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, त्यांच्यापैकी बऱ्याचशा कंपन्यांनी सुरुवातीला लोन घेऊनच व्यवसाय सुरू केला होता. म्हणून मुद्दा असा आहे की तुमच्याकडे जर एखादा बिझनेस आयडिया आहे जे लोनवर मिळणाऱ्या व्याजापेक्षा जास्त परतावा देऊ शकतं, तर नक्कीच लोन घेऊन तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता आणि त्या पैशातून चांगला नफा कमवू शकता. आयडिया नंबर 4 आहे, एक्सपॅन्ड your अजिस्टिफाय. 2023मध्ये युनिकॉर्न होणारी पहिली कंपनी म्हणजे झेप्टो. या कंपनीने 1600 कोटीची फंडिंग उभी केली आहे 11,000 कोटीच्या व्हॅल्युएशनवर. झेप्टो एक 10 मिनिट डिलिव्हरी ॲप आहे, ज्यामध्ये रोजच्या वापरातील वस्तू ऑर्डर करता येतात. ही कंपनी 2021मध्ये दोन स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी ड्रॉपआउट आदित्य पलेचा आणि केवल वोरा यांनी सुरू केली होती. सध्या त्यांच्या अंतर्गत 200पेक्षा जास्त डार्क स्टोअर आहे. डार्क स्टोअर म्हणजे अशा दुकानं असतात ज्या ग्राहकांसाठी उघडे नसतात, पण ऑर्डर पूर्ण करण्यासाठी वापरले जातात, जिथे सर्व डेली प्रोडक्ट्स उपलब्ध असतात, पण तिथून पब्लिक थेट खरेदी करू शकत नाही. इन्स्टंट डिलिव्हरी बिझनेसला एक हाय कॅश बर्निंग व्यवसाय मानलं जातं, कारण यामध्ये खूप पैसे खर्च होतात आणि प्रॉफिट मार्जिनसुद्धा कमी असतो. पण स्टेपस्टोन ग्रुपने झेप्टोमध्ये 200 मिलियन डॉलर्सची गुंतवणूक केलेली आहे. या पैशातूनच झेप्टोचे फाउंडर असा प्लॅन करत आहे की ते आणखी 40 डार्क स्टोअर वाढवतील आणि पुढच्या 12 ते 15 महिन्यात कंपनीला प्रॉफिटेबल बनवतील. तसंच आपल्या डार्क स्टोअरची प्रॉफिटेबिलिटी वाढवण्यावर ते काम करतील, ज्यामुळे कमी वेळात कंपनी नफ्यात येऊ शकेल. इकॉनॉमिक्समध्ये याला फायनान्शियल लिव्हरेजिंग म्हणतात, जिथे आपण उधार घेतलेल्या पैशांच्या मदतीने आपली संपत्ती वाढवतो. इतकंच काय, सरकारसुद्धा फायनान्सचा वापर करते, जेव्हा ती IMF आणि वर्ल्ड बँक सारख्या संस्थांतून कर्ज घेते आणि देशाच्या विकासाच्या योजनांमध्ये गुंतवणूक करते. आयडिया नंबर 5 आहे, इन्व्हेस्ट your skill. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगातील सर्वात जास्त रिटर्न देणारी गुंतवणूक कोणती असते? ती गुंतवणूक असते ज्ञान आणि कौशल्यामध्ये. जर तुम्ही तुमच्यासाठी पहिल्यांदा लोन घ्यायचं ठरवत असाल, तर मी तुम्हाला सुचवीन की तुम्ही एज्युकेशन लोन घ्या. जर तुम्हाला एखाद्या चांगल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमधून डिग्री घ्यायची असेल किंवा एखाद्या हाय व्हॅल्यू स्किल शिकायची असेल, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच एज्युकेशन लोन घ्यायला हवं. कारण असं केल्यामुळे तुम्ही तुमचं फक्त मूल्य वाढवू शकता आणि भविष्यात एक उच्च पगाराची नोकरी मिळवू शकता.
चला, आता एक उदाहरण पण समजून घेऊ. इमॅजिन करा की तुम्ही एक कॉल सेंटरमध्ये काम करता आणि तुमचं मासिक वेतन आहे 10,000 रुपये. तुम्हाला कोडिंगमध्ये खूप रस आहे, पण कोर्स करण्यासाठी 1 लाख लागणार आहे, जे सध्या तुमच्याकडे उपलब्ध नाही. अशा परिस्थितीत जर तुम्ही एक एज्युकेशन लोन घेतलं आणि त्याच्या मदतीने तुम्ही कोडिंगचा कोर्स केला, तर खूप जास्त शक्यता आहे की तुम्हाला एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये नोकरी मिळेल. आधी तुमचं मासिक वेतन 10,000 होतं, तेच वाढून 30,000 ते 50,000पर्यंत जाऊ शकतं. म्हणून तुमच्या कौशल्यामध्ये सुधारणा करण्यासाठी पैसे खर्च करण्यात किंवा लोन घेण्यात कधीच मागे हटू नका, कारण ही गुंतवणूक तुमचं आयुष्यभरासाठी मूल्य वाढवते. मित्रांनो, मला पूर्ण विश्वास आहे की तुम्हाला आता समजलं असेल. मित्रांनो, मला पूर्ण विश्वास आहे की आता तुम्हाला समजलं असेल की श्रीमंत लोक कसे लोन घेऊन अजून श्रीमंत बनतात आणि मध्यमवर्गीय लोक लोन घेऊन फक्त लायबिलिटीज खरेदी करतात आणि हे कर्जाच्या जाळ्यात अडकतात. आता तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आजपासून तुम्ही कोणती लोन घेणार आहे, गुड डेट की बॅड डेट, आणि तुम्ही त्याचा उपयोग कशासाठी करणार आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग आणि पॉवरफुल फायनान्स व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep reading, keep growing. Thanks for watching.